नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita blog. काल काय झालं, रात्री जरा पाऊस जरा लाईटच नाही, मोबाईल चार्जिंग संपली, त्यामुळे ब्लॉग आता डायरेक्ट दहा वाजता चालू झाला आहे. सगळं कामावरले, मला काय काम नाही. आकाला कामाला जायचे, आका चाललंय जेवण. आज मला घरात ताट केले बघा कसलं इंटरनॅशनल. ह्या प्लेटीत आज हाटीला सारखं जेवायला. चला जेवण करतो. कांदा उघडायचा, सकाळी थोडी जिमजिम झाली त्यामुळे उघडला नव्हता. आता कांदा उघडतो, सगळ्यात आधी पोटात ढकली. चला या जेवण करायला. मित्रांनो आता जरा ऊन पडले, फटाकले आणि वाटते नाही यायचं बघू पाऊस. रात्री लय हाल झालं, त्याच्यामुळे दडात नाही झाला. सकाळ सकाळी आभाळ उघडायचा. आता आलो बघा कागद तो आधी कुत्र कसं बसले ते जायला. कागद बघा निस्ता राड आहे, कागदा पाणी, त्याच्यामुळे अंकिताला आणले. दोघं जण लागते त्यांना, अण्णा आम्ही आलो दोघं तिकडं. चला मित्रांनो, आज काय दिवस असाच गेला, जास्त व्हिडिओ नाही काढायला आमला. आता वाजले तीन डायरेक्ट दुपारचे. आता व्हिडिओ चालू झाला, चार्जिंग नव्हती त्याच्यामुळे. आता आपल्या या शेरडा सोडित. आता ह्यांना जरा रानातले सवय लावतो ना, उन्हाळ्यात काय काम नाही एवढं, त्याच्यामुळे शेरडाकडे जातो आता. चला आता सोडितो. हा घरी कोणी नाही, अंकिताकडे परी तिला काय जमणार नाही सोडायला. काय मित्रांनो, आता तीन वाजत आल्यात तरी व्हिडिओ नव्हता काढला, आता चालू केलाय काय चार्जिंग नव्हती मोबाईलला आपल्या. आता आता घरीच आहे, कामाची थोडी रिलॅक्स नाही म्हणताय ना, पण कांद्यामुळे गेलो नाही कामाला. आता शेरडा सोडितो, तेवढ्याच शेरडाचं तरी बागन काही घरी कोणतं नाही कोणतं का रानात गेलो लय खात्यात पटापटा बागन त्यांचं. ही पिलं आता अंक- अंकिता पिलं सोडून दे बरं का. आलोय रानात मित्रांनो, लय पहिलं शेरडाने एकटा असल्यामुळं आता शेवगा थिरावल्यात थिरावल्यात म्हणजे मी काय केलं, डायरेक्ट भुईमुगात लावून दिला तिकडे. खा भुईमुग खायना, पण जीवाला तरी सुख लागेल. काय त्याला पळालं की माझं लय हाल होत्यात. लय अवघड आहे. पुन्हा कांद्याचं एक टेन्शन, पाऊस झाला की जाते ती लय झंझट आहे, वाईट परिस्थिती आहे. आणि नेमकं आपल्याच टायमाला असं होतं, गव्हाच्या टायमाला तसंच, आता तसंच. अंकिताने बादली भरून शेळ्यांना पाणी आणलं होतं, मग शेळ्या पेल्या नव्हत्या म्हणून पाणी पाजलं. दोन शेळ्या पेल्या, एक पिलीच नाही. बघा शेरडा सुद्धा मालकीनीकडून बघा त्यात जायला. या बघा तर त्या चांगल्या पळत्या, सवय नाही त्याच्यामुळे. बघा मित्रांनो, गाभण शिर्डी तिला पळताय नाही काहीच व्हायना, तरी किती फास्ट पळते. तासभर चाललंय शेरडा पळाल्या बा, तास दीड तास. नाही खायचं त्यांना नका खायला आणले घरी, आता घरी टाकताय ना बाटू काय आपल्या घरी ते काय त्यांना जमानाच म्हणले आपण तरी काय करणार. घरा पशाला कशा शांत झाल्या. काही अवघड आहे चित्र. चाला चारला मित्रांनो कस तरी शेरडा आल्या पळून, मग टाकल्या शेडमध्ये बांधून आणि शेडमधल्या कोंबड्या दिल्या जातात सोडून चरायला. आता बसलो घरी, काय करता घरी असलं काही काम लोक नाही तर हाय खतही भरायची काम आहेत आमच्या घरची, कर खत टाकलं ना शेणखत. पण आता बघू चालला थोडा दम काढून, पैसा पाणी आल्यावर मग तवर नाही टाकायला गेलं पाहिजे तसं खात होतं.
चला आता मित्रांनो, हिटर भरायचं काम चाललंय अंकिताचं. पर बघा कडव कशी बसली अंकिता बादल्यावर ती. हा उचली की बाबा, मोठी बादली मोठं काम माझ्याच नशिबात आहे. चाललोच मित्रांनो, शेळ्या वेळ्या बांधल्या आता गायला घेऊन चाललंय अण्णा तो तिकडे वासून. मी आपले गावरान गाय, आपल्याला काय झालं नाही. गावरान गायची आपली पहिल्यापासून आपल्याला सवय पाळायची दुधासाठी म्हणून गावरान गाय. मित्रांनो आमच्या परू चपात्या करायला गेली. आई बरं बघा काय दिवा लावला या दोघींनी, बघा लय बामटी बेकार आहेत बघा. बरोबर बघ लय वाढ दिसतंय माझं परू पिलू. आणखी त्याला का नाही लावलं पाहिजे? कांदा आता चाकून आलो, आठ सव्वा आठ झाल्यात. तिचा चमकायला लागला की जीव नुसता खालीवर होतोय. पळत गेलो, कांदा टाकला, आलोय आता पोटावर पडलोय. जेवायला या गवारी शेंगा चपात्या तर इथून खातो आता. झोपतो आता, बघू उद्या कामाला जायचं का नाही, पण उद्या शक्यतो कामाला जावाच लागत. कसं होतंय काय बघू, नियोजन नाही आणखीन काहीच. फायनली पाऊस आला मित्रांनो, बघा पत्र्यावर आवाज येत असेल तुम्हाला. परत आम्ही झोपली होती पण उठले. लय अवघड केलं पावसाने. पाऊस आला ना कांद्याची लय काय करते, बाकी कशाचं नाही. चला आता गुड नाईट. लाईट गेलेली, आपण काय केलं पंपाचा जुगाड केलं बघा. असं जोडून वर अशी एल ई डीची पट्टी लावली आहे. रात्रभर जाते दोन तीन दिवस एकदा चार्जिंग केलं, त्यामुळे काय त्याचं लाईट टेन्शन नाही, येऊ नाही तर नाही. चला बाय, गुड नाईट.